नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 8, 9, 10 जुलै 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरण बदलणार असून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम जोरदार राहील, काही भागात पावसाचा जोर कमी देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर या पावसाची स्थिती मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी जबरदस्त असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 8, 9, 10 जुलै 2025 महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. त्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर सध्या महाराष्ट्रावर अरबी समुद्रातील सक्रिय मोसमी वारे, बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र आणि कोकण गोवा किनारपट्टीवर आर्द्रतेचा मोठा प्रभाव जाणवत आहे. त्यामुळे पुढील 3 दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. तर 8 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? कोकण आणि घाटमाथा, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा. घाटमाथ्याच्या भागातही पावसाचा जोर अधिक असेल. लोणावळा, महाबळेश्वर, मुळशी, आंबोली या भागात. पश्चिम महाराष्ट्रावर पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी राहतील. विजांच्या कडकडाटासह काही भागात मुसळधार पाऊस होईल. मराठवाडा व विदर्भ, परभणी, हिंगोली, श्री छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, वर्धा भागामध्ये वातावरण ढगाळ तर हलका मध्यम पाऊस पडेल. काही भागात विजांचा संभाव्य इशारा देखील हवामान खात्याकडून दिला आहे. तर 9 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती. कोकणात अतिवृष्टीचा धोका कायम राहील. ठाणे, पालघर, मुंबई, रायगड भागात पावसाचा जोर कायम राहील. समुद्रकिनारी भागात वाऱ्याचा वेग वाढलेला राहील. 30 ते 45 किमी तासीपर्यंत वारे चालू शकतात. पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार सरी. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता. नद्या, नाले दुथडी भरून वाहण्याची शक्यता. मराठवाडा व विदर्भात सुधारणा. सकाळी आंशिक ढगाळ, दुपारी व सायंकाळी हलका पाऊस आणि मध्यम सरी. काही भागात विजांचा कडकडाट व वाऱ्याचा वेग वाढण्याची शक्यता.
10 जुलै 2025 या तारखेला कोकणातील काही भागात थोडासा विश्रांतीचा दिवस. पावसाचा जोर काहीसा कमी, पण अंतर्वेली सरी सुरूच राहतील. मुंबई, रायगड, रत्नागिरीत मध्यम ते हलक्या सरी राहतील. पश्चिम महाराष्ट्र व घाटमाथ्याच्या भागामध्ये पावसाचा जोर कायम. सातारा, पुणे, कोल्हापूर, सांगली भागात मुसळधार पावसाची शक्यता. विदर्भ व मराठवाड्यात पावसाची सक्रियता वाढेल. नागपूर, अकोला, बुलढाणा, लातूर, बीड, नांदेड येथे मध्यम पाऊस, काही ठिकाणी मुसळधार सरी पावसाच्या कोसळतील. तर महत्त्वाची सूचना, खेड्यातील नाले, नदी काठीच्या नागरिकांनी सतर्क राहावे. शेतीसाठी पाऊस पोषक असला तरी जोरदार सरीमुळे पिकाचे नुकसान होऊ शकते. पीक संरक्षणाचे उपाय घ्यावेत. वाहतूक व प्रवास करताना काळजी घ्यावी. विशेषतः घाट भागामध्ये मच्छर व साथीचे रोग टाळण्यासाठी स्वच्छता देखील राखावी. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या भागामध्ये जोर थोडासा कमी होईल, बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागातही हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही जगदलपूर, विशाखापट्टणम, रामगुंडम इकडे जोर थोडासा कमी राहील, हलका मध्यम पाऊस राहील आणि जबरदस्त पावसाची शक्यताही कांतामल, रायपूरच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस वादळी वाऱ्यासह राहील. भुवनेश्वरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, कोलकाता इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात राहील. तसे महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्याही भागामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही बहुतांश ठिकाणी तुमसर, तिरोडा, सांगझरी, गोंदिया या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. रांजेगाव, वारासिवनी, बालाघाटलाही अतिवृष्टीची शक्यता बघायला मिळणार आहे. गोबरवाही, निपाणी, डोंगरीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसात राहील. तसेच गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा अतिवृष्टीची शक्यता पुढील 3 दिवसात राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा, देवरीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे ढगफुटी सदृश पाऊस भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. आणि नागपूर जिल्ह्याकडे जोर वाढला असून भयंकर पावसाची शक्यताही नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कमलेश्वर या भागात पुढील 3 दिवसात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा, उमरी, सावरणे या भागातही ढगफुटी सदृश पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे.
बुरीकोकाटे, तुतीवाडा, कोडाली, काटोल इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त पुढील 3 दिवसात मध्ये बघायला मिळणार आहे. बुटीबोरी तसेच पाचगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे अडाईल, गोतंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाही तुफान पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कुरखेडा, बलटोला, मार्कसा, आमगाव चौकीलाही अतिवृष्टीचा जोर राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून देगुरी, दिसिंग, किमटीमेदा, तुलमाल, अरमोरीलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटेचौक, धनोरा, मुरमगाव, मालवेरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदवाई, राजुळीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गडचिरोलीलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मूलसावली, चामोर्शी, गोटलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात राहील. आष्टी, मुलचेरे, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात या भागात बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर आणि लगतच परिसर खेडगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाची शक्यता बल्लापूर, कजवाली, राजुरा, चंद्रपूर, गोगोस रोड, वणीकायर या भागात असून भाटाडी, भद्रावती, वणीकायर, मौली, कुटवाडा, चरगुकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे निमगोडा, अलिदाबाद, गोमोत्री, कॅपलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. पटणबोरी, पेंढारी, परवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाई मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. रुई, जवाई, आर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा आणि धारवा, लाडखेलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट तुफान पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही देवळी, कोल्हापूर आणि वर्धा, जामणी, तुळजापूर, बारबडी या भागात पुढील 3 दिवसात राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा, फलेगाव, बाबुलगाव अतिवृष्टीचा जोर राहील पुढील 3 दिवसात. नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, चांदूर, धामणगाव आणि पुलगावलाही भयंकर ढगफुटी सदृश्य पाऊस राहील. अरवी, वडोणा, लाडगड तसेच तळेगाव, आष्टी, कर्जना या भागातही भयंकर पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मझरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अचलपूर, चिखलदरा, रिसाल, दारणीलाही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगावला मध्यम स्वरूपात राहील. तसेच अंद्रुणा, पातोडा, अकोट, टेलरा, आमवारा, जळगाव जामोद इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे अडोल बुद्रुक, दासराखेड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पिंपरी गावली, मोटाला, बाबरगाव, खामगाव, शेवगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसेच गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखली मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील.
मेहकर, डोणगाव, भापूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, मडसूल, मंगळुरी, कर्जना, खेडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सापतगाव, जयपूर, रिसोड, लोलीनोळा, बीबी मेहकर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सेनगावला बहुतांश ठिकाणी मध्यम हलका राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. आणि नांदेड भागाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोचुंदी, किनवट, आडगाव, हिमायतनगर, तमसा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, अर्धापूर, नांदेड भागाला मुखेड, भोकरला मध्यम हलका पाऊस राहील. कोंडलवाडी, धर्माबादला हलक्या सरींचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी हलक्या स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई हलका पाऊस राहील. गंगाखेड आणि परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूर, मुखेड, जळकोट, वडमुजुक, उदगीर, मुरकी हलक्या सरींचा अंदाज आहे. लातूर रोडला हलक्या पावसाचा अंदाज राहील. श्रंतपाल आणि भाटंजी किल्लाने, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, बालकी, बीदर हलक्या सरींचा अंदाज राहील. खिंतोट, औसा, भाडा, कोंड, घाटेगाव, रेणापूर, बोकडा या भागातही मध्यम हलका पाऊस पुढील 3 दिवसात राहील. धाराशिवच्या भागामध्ये धाराशिव, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, भाटंजी हलका पाऊस राहील. वैरभंग, पाणेगाव, वार्षिलाई हलका मध्यम राहील. एडशीपेठला हलका पाऊस राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेटभूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम हलक्या स्वरूपात राहील. धारूरकेश, यलम, चौसाळा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड, करकंब, जांभळी, अंमळनेर, गेवराई, उमापूर या भागात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लगतचा परिसर बघितला असता मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, अंशकोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभोळी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, हंसापूर, भालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. बक्तापूर, देगावणी, पैठण तसेच बनास, नेवासा मध्यम स्वरूपात राहील. लिंबे जळगाव, बिडकी, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. फुलंब्री, विरमगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, एलगुपा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. साईगव्हाण, चाळीसगाव तसेच मिहुंबे, नांद्राणे, मालगाव, नांदगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोरा, पाऊर, जामनेर, बोर्डलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताई नगर, जानोरी, पाली स्टेशन, चोपडा, आव्हाड तसेच धरणगाव, एरंडोल या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. तसेच गोडी, इसाले, सत्तरेसेन, वाडीबेके, सांगवी, सुले मध्यम हलक्या स्वरूपात राहील. सिंदखेडा आणि तसेच चिमटा आणि नांद्राणी हलका पाऊस राहील. कापडणे इकडे हलक्या स्वरूपात राहील. नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूट, कुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच.
नंदुरबार जिल्ह्याकडे देवी, दुसाने, चिमठाणे, नांद्राणे, धोंडाईचा, खरपाली, शहादा, नंदुरबार, सुत्राणे हलका पाऊस या भागात राहील. अक्कलकुवा, तलोडा, शहादा, चिचोड, केटिया मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कोकसाने, पिंपळनेर, चोरवड मध्यम स्वरूपात राहील. साक्री, बेट, चिंचखेड, कुसुंबे, अंचाले इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. ताहाराबाद आणि तसेच औटी, सटाणा, अंजंग, मालेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, देवळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सौदाने, मालगाव, नांद्राणे जोरदार स्वरूपात राहील. तसेच वणी, डोटांबे, चांदवड, मनमाड, नांदगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, ममदापूर, तालवड या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मानसाखरे, सिन्नर, पांढुर्ली, तिडे, डुबरे तसेच वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे घाटमाथ्याकडे जेवार, मोकळा, त्र्यंबक जोरदार स्वरूपात राहील. कोडाला, इगतपुरी, मुनगावडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोडमालवाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शेणवा, शहापूर, उंबरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि शिवाली वैशाखरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आंबेगाव, मुरबाड आणि ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली आणि तसेच नवी मुंबई, पनवेलही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे मीरा वसई, विरार, पालघर, मानोर, गोडमाल मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुंबई, पनवेल तसेच लगतचा परिसर बघितला असता अलिबाग, रायगड, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडा मंचरला मध्यम स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, आळंदीलाही मध्यम स्वरूपात राहील. सुसगाव, पुणे, लोणी काळभोर हलका पाऊस राहील. राहू, नार्वे, बोरी तसेच मठ, शिरूर, मलठण, कवठे, पाबल मध्यम हलका पाऊस राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता पारणे, सुपे, अल्याणे, टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि कडेगाव, दौंडला हलका पाऊस राहील. सासवड, केटवल्ले, शिवापूर, दायरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वेहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे कळवण मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी हलका राहील आणि राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, माका, धनगरवाडी, बक्तापूर, देगावणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, संगमनेर, आश्वी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, सुंबे, वांगी, इंदापूर, केरन, परंडा, कुरवाडी, बेंबळे, टेंभुर्णी हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बालवानी, पंढरपूरला हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. मंगळवेढा, मारवाडे हलका राहील. कुरुविलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे दागलपूर, बेलरजत, कानामाडी हलका राहील. जळगाटी, किरांगी, अडाली, तेलसंग तसेच शिरोपी, कोडाची मध्यम पावसाचा अंदाज आहे.
इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मलदाटी, चिकोडीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापसी, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी, धामणे, कानाकुंभी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजुलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी, तिक्सा, अलगोटे, पणजी, वास्को गामा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. महापण, कोडल, मालवण, वायगणीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, तिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, राजापूर, रेपटणलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, मलकापूर, कोकरूड, संगमेश्वर, माखंजन इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे मेढा, उडाले, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, खानापूर, मायणी मध्यम स्वरूपात राहील. उमराज, फसोली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, देवरा, मोलदिक्सल, अद्राकी, नांदलपलटण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि कोयना, पटण, अरळ, अरवाडे, सरवडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वसुटा फोर्ट, सागदेव, खेड, घोगरे, धागाव, दापोली, महाबळेश्वर तसेच मंडणगड, महाडवर्धन, गोरेगाव या भागातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.